तुमचे सुद्धा केस गळत आहेत का? मग अशा पद्धतीची गुणकारी कढीपत्त्याची चटणी रोजच्या जेवणामध्ये का बरं घेत नाही? सर्व तयारी झालेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले, त्यातच शेंगदाणे, चणा डाळ, उडीद डाळ आणि दोन चमचे एवढे पांढरे तीळ टाकली आहे. हलक्या ब्राऊन कलरवरती हे सर्व भाजून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा जिरं टाकायचं, थोड्या वेळांसाठी तडकू द्यायचा आहे. नंतर यामध्ये स्वच्छ धुवून कोरडा केलेला सांबार टाकायचा आहे आणि लसूणच्या पाकळ्यासुद्धा टाकून घेऊया आणि लाल मिरच्यासुद्धा टाकायच्या आहे. हिंग टाकायची एक चमचा, एकत्र करून छान थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचा आहे. लगेच यात कढीपत्ता टाकायचा आहे, स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला होता आणि आता एकत्र करून घेऊया. कुरकुरीत होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक मिक्सर जार घेऊन त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, बसेल तेवढा, आणि काढून घ्यायचा आहे. आता दुसरी बॅचसुद्धा मी अशाच पद्धतीने मिक्सरवरती काढून घेते. चवीपुरतं यामध्ये मीठसुद्धा टाकून देते. मस्त अशी चटपटीत चटणी रेडी झालेली आहे. नक्की ट्राय करा. Thank you.